हे जे मोदी सरकार आहे, तर या मोदी सरकारनं आमच्या शेतकऱ्यासाठी काहीही केलेलं नाही आहे.
मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आज आपण आलो आहोत Washim या जिल्ह्याच्या ठिकाणी. नेमकं लोकसभेमध्ये Washim आणि यवतमाळ या लोकसभेच्या निवडणुकीच्या वाऱ्यामध्ये नेमकं आता हवा कुणाची आहे आणि निवडून कोण येणार, किंवा या रणधुमाळीमध्ये नेमका संजय देशमुख किंवा राजश्री महल्ले पाटील यांचा विजय होईल का, संपूर्ण जनता नागरिक यांच्यावर खुश आहे का नाही, आपण जाणून घेऊयात काकाकडून.
बघा, मी आताच कारंजावरून आलेला आहो आणि कारंजाच्या त्या बायपासच्या बसस्टँडवर मी ॲटोवाल्यांना सहज विचारलं की बाबा काय पोझिशन आहे आज इलेक्शनची, तर त्यांनी सांगितलं की हे जे मोदी सरकार आहे, तर या मोदी सरकारनं आमच्या शेतकऱ्यासाठी काहीही केलेलं नाही आहे. जे उद्धव ठाकरेनं त्या काळातनी बिना ऑनलाईन आमच्या सातबारा कोरा केलेला आहे, परंतु अलीकडे जे मुख्यमंत्री त्यांचे जे झालेले आहेत, तिथून जे फुटून आलेले आहेत, त्यांनी आमच्यासाठी काहीच केलं नाही आहे, काहीच नाही केलं. वास्तविक पाहता त्यांचं सरकार असल्यानंतर त्यांनी कोणालाही विचारायला पाहिजे नव्हतं की वरही त्यांचं सरकार होतं, खालीही त्यांचं सरकार होतं आणि त्या सरकारनं कोणाचा विचार न करता शेतकऱ्याचा विचार करायला पाहिजे होता. आज तो शेतकरी ॲटोवाला मला भेटला आणि म्हणाला की बाबा 4,000ची थैली आहे म्हणते सोयाबीनची, आणि 4,000ची सोयाबीनची थैली असून आता त्याला काय काय खर्च लागते. मी तर शेतकरी नाही, मी साधारण नोकरदार रिटायर झालेला माणूस आहो, शिक्षक जिल्हा परिषदमध्ये. परंतु त्याचं मनोगत ऐकून एकंदरीत असं वाटलं की मोदी सरकारवर ते सगळेजण नाराज आहेत. हो, त्यांना मी पोझिशन विचारली तर त्यांनी एवढं सांगितलं आणि सरळ सरळ त्याच्यावरून असं वाटतेच की सध्या तरी पोझिशन सांगता येत नाही, परंतु लोकांच्या रोषावरून असं वाटतंय की मोदीजींचं, मी ते मोदीजींचाच माणूस आहे तसं काही नाही, परंतु मी एवढं सांगू इच्छितो तर कठीण आहे 400 पार. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या यवतमाळ Washim लोकसभेमध्ये नेमकं कुणाची हवा आहे आणि कोण निवडून येऊ शकते?
नाही भाऊसाहेब, ते सध्या सांगताच येत नाही. Washim आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या लोकांचं अजून काही सांगता येत नाही. त्याचं ते चित्र उद्या परवाला चित्र होईल, क्लिअर होईल, आता नाही सांगता येणार.
म्हणजे आता सध्या चुरशीची लढाई आहे, दोघंही टफमध्ये आहे असं तुमचं म्हणणं आहे, पण तरी नेमका एक अंदाज आपला किंवा निवडून कोण येऊ शकतो?
हो, दोघांच नाही. एकंदरीत भानगडीतून विचार जर केला सगळ्या ह्याच्यातनी, तर हे सामान्य शेतकऱ्यांचा निव्वळ विचार केला तर संजय बापूचा विचार होईल त्याच्यातनी,
आपण या Washim जिल्ह्यातील एका तरुण मतदाराला विचारूयात की आता यवतमाळ वाशिमच्या लोकसभेच्या निवडणुकीत नेमकी हवा कुणाची आहे?
हवा तर संजय देशमुख साहेबाचीच आहे आणि येणार पण साहेबच आहेत, कारण की ताई बाहेरगावच्या असल्यामुळं कुठं प्रतिसाद भेटत नाही त्यांना आणि किती पण केलं जरी तरी ते माजी राज्यमंत्री आहेत आणि विकास तेच करू शकतील. बस एवढं.
आणि आपण हे तर काका आहेत, काकाला सुद्धा विचारूयात की नेमकी हवा राजश्री पाटीलची आहे का संजय देशमुखांची आहे?
संजय देशमुखची.
आपलं काय मत आहे?
आपलं मत आहे की बा मोदीच्या याच्यानुसार की राजश्री पाटील निवडून येतील.
या आपल्या Washim जिल्ह्यातील आणखीन एक आपले, आपण काय काम करता?
ऑटो चालवतो.
एक ऑटो चालक आहेत, आपल्या Washim जिल्ह्यातील बसस्थानकासमोर ऑटो चालवतात. हे ऑटोवाले भाऊ यांना विचारूयात की नेमकं हवा कुणाची आहे?
संजय देशमुख मशाल त्याची हवा आहे.
आपणास काय वाटते?
मशाल, मशालच येऊ शकते 100%.
काका, नेमकं आपलं काय नाव आहे?
माझं नाव शेषराव मेश्राम, परिवर्तन कला महासंघ Washim जिल्हाध्यक्ष.
बरं, आता सध्या यवतमाळ Washim लोकसभेची निवडणूक खूप चुरशीची चालू आहे, तर आपणास काय वाटते नेमकं राजश्री पाटील का संजय देशमुख?
आपलं जे सरकार आहे भाजप सरकार, हे वेगवान सरकार आहे आणि वेगवानानं अनेक प्रकारच्या ज्या योजना असतात ते राबवणारं सरकार, आणि म्हणून राजश्री पाटील जे आहेत त्यांचं जे निशाण आहे धनुष्यबाण, आणि ते निवडून येतील अशी आमची अपेक्षा आहे.
यवतमाळ Washim लोकसभेची रणधुमाळी आपण प्रत्येक तालुक्यात जाऊन पाहत आहोत. आज आपण Washim या जिल्ह्याच्या ठिकाणी आलो आहोत, तर आपण नेमकं ह्या आपल्या बंधूला विचारूत की नेमकं राजश्री पाटील का संजय देशमुख, नेमकी हवा आहे कुणाची?
संजय देशमुख. संजय देशमुख.
म्हणजे निवडून कोण येणार?
संजय देशमुख.
हे आता लोकसभेची निवडणूक चालू आहे, इथं संजय देशमुख आणि राजश्री पाटील उभा आहे, तर तुम्हाला नेमकं काय वाटते कोण येऊ शकते?
आम्ही आता देऊ बाबासाहेब.
Washim जिल्ह्यातील न्यू दीपक रसवंती या ठिकाणी आपण आहोत, तर या ठिकाणी आपण जाणून घेऊयात की नेमकं यवतमाळ आणि Washim या लोकसभेच्या बाबत की नेमकं राजश्री पाटील किंवा संजय देशमुख नेमका हवा आहे तरी कुणाची?
Washim Yavatmal Lok Sabha मतदारसंघामध्ये हवा सांगायची झाल्यास Washim जिल्हा हा प्रथम आकांक्षित झाला कसा? या Washim जिल्ह्यामध्ये अद्याप कोणत्याच प्रकारे विकास झालेला दिसत नाही. आतापर्यंत भाजप सेनेचं राज्य असताना देखील महाराष्ट्रामध्ये Washim जिल्हा हा आकांक्षित जिल्हा कसा झाला? या दृष्टिकोनातून वाशिममध्ये कोणत्याही प्रतिनिधीचं काम दिसून येत नसल्यामुळं एकतर बाहेरचा उमेदवार लाभला, दुसरी गोष्ट या ठिकाणी कोणत्याच प्रकारे वाशिममध्ये रस्ते नाहीत, वाशिमच्या आजूबाजूला रस्ते नाहीत, त्यामुळं इथली जनता ही समभ्रमात आहे की नेमकं करायचं तरी काय करायचं.
नेमकं राजश्री पाटील की संजय देशमुख?
हा, या ठिकाणी Washim जिल्ह्याचा विकास नसल्यामुळे सध्या Washim Rajshri Patil की आपला संजय देशमुख या संदर्भात सांगायचं झाल्यास यामध्ये लोक सध्या अनभिज्ञ आहेत. त्याच्यामुळं की या दोन्ही उमेदवारासाठी Washim हा अनुकूल नसणार आहे.
निश्चितच Washim जिल्ह्याची काही जनता संभ्रमात असल्यामुळं राजश्री पाटील का संजय देशमुख हा मोठा प्रश्न या ठिकाणी उभा झालेला आहे.